आमचे येड्या बोड्याचे महीच लाल म्हणणारे चार अभ्यासक, ते रमेश पाटील सराटे, ते केदार. भावांनो, पहिलेच सांगतो, मी वकील नाही, मी आरक्षणाचा अभ्यासक सुद्धा नाही आणि मी या चोंबड्यांचा दुश्मन पण नाही. पण काही गोष्टी स्वतः पाहिल्या, जिंकलो म्हणून डोळ्यात पाणी आणणारे पाहिले आणि एक फोन आला की बदलणारे लोक पाहिले. खोलाय बसलो ना तर फार भोंगळ करू शकतो, गरज पडल्यास ते करल पण. वाशीत फसवलं म्हणून कांगावा करणारे स्वयंघोषित अभ्यासक दीड वर्ष कुठं गायब होते? नऊ महिन्यात लेकरं होतात, यांना पाच महिने वाढून भेटले होते की तेव्हा काय झोपा काढत होते का? काही लोकांना चर्चेत राहायची खाज असते नाही का? त्यांना समाजासोबत पण राहू वाटते आणि नेत्याची जी हुजुरी पण करायची असते. वर नावं घेतलेले दुकानदाऱ्या बंद झालेले, कवा शिंदेचं तोंडात घेणारे, कवा फडणवीसचं तर कवा पवारचं चुरपणारे थोर अभ्यासक हे म्हणतात की तवाही फसवलं आणि आताही फसवलं. बरं, वाशीवरून वापस आलो, त्यानंतर अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या. अबे आता हे ड्राफ्ट नाही चोंग्यानो, जी आर आहे, कळतो का जी आर? चल, उभ्या जिंदगीत एकाही मराठ्याचं भलं न करू शकणारे आभाळावर थुकाय निघले. असो भावांनो, आजच घरी पोहोचलोय, यांच्यावर उद्या डिटेल माहिती देतो, तुम्ही फॉलो करून ठेवा. भेटू. आणि हो, समाजापेक्षा मोठं कोणी नाही आणि होणार सुद्धा नाही. जय शिवराय.